फ्राईड राईस ऑर्डर केलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली हॅपी न्यू इयर जवळ आलेलं आहे. तर आदर्श मी इथं आलो होतो पार्सल घेण्यासाठी. पार्सल घेतलेली नाही आहे, पार्सल रेडी होत आहे. तर खूप दिवसानंतर पार्टी करत आहे मित्रांनो. आणि एकतीस डिसेंबर आहे, अकरा वाजून एकोणचाळीस मिनटं झालेले आहे. तर सुरुवात झालेली आहे. आम्ही झोपलेलो होतो, पण विचार केला होता की घेऊन टाका. तो आदर्श म्हटला काहीतरी घेऊन या. तर सध्या इथं पार्टी आलेली आहे. तर मग ऑर्डर केलेली आम्ही बिर्याणी, दोन तंदुरी पोळ्या आणि एक एक काय होतं तुझं काय होतं?
Chicken fried rice,
हां, चिकन फ्राईड राईस. तर आदर्शचं चिकन fried rice होतं, प्रगतीचं माझं बिर्याणी होतं आणि आईसाठी तंदुरी रोटी.
chicken biryani and मम्मासाठी दोन तंदुरी रोटी आहे.
तर असं आहे आमचा छोटा हॅपी न्यू इयर पार्टी. <laughs> चला तर मग. तर फायनल आम्ही या हॉटेलमध्ये आलेलो होतो. बघू शकताय खूप सारे इथं लोक सध्या जागे आहेत. कोणाचं काय कोणाचं काय, पण सगळे लोक आज एकतीस डिसेंबरच्या हिशोबानं सगळे इथं आलेले होते, तुम्ही बघू शकता. आणि बघा बस पण आलेली आहे. <laughs> मला आज पब्लिक सगळी जागे आहे, बघू शकता. प्रमोशन करतो ना यांचं पण मस्तपैकी. तर नाही नाही म्हणता मित्रांनो, आम्ही सगळ्यात म्हणजे फायनली आपण आपला पार्सल घेतलेला आहे. तर आता आम्ही इथून निघलेलो आहे. आपली गाडी इथे बघा. तर चला तर मग.
पुढे.
तर मित्रांनो फायनली आदर्शन मी आता निघलेलो आहे घरी. डबल एकदा घेऊ.
एडिट करतो नंतर काय फरक पडतो.
तर फायनली आम्ही आता निघलेलो आहे. आज आहे एकतीस डिसेंबर, तर आम्ही आज जाणार आहे पार्सल घेण्यासाठी. तर मित्रांनो छोटी पार्टी घ्यायची सांगितली होती, तर आदर्शना आम्ही आज एक छोटा प्लॅन बनवला होतो आणि बिर्याणी घ्यायसाठी आम्ही एका ठिकाणी आलो होतो आणि बिर्याणी घेतलेली आहे. तर आता फक्त घरी जायचं आणि थोडा सेलिब्रेट करायचा आहे. तर चला तर मग. आणि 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 आई म्हटली होती आईसाठी फ्रुटी घ्यायची ना. तर मित्रांनो आईचा छोटा माझा फ्रुटी तर नाही भेटली, पण काहीतरी भेटले.
वेगळं.
काय तेच येते तेच येते. हां, तर हे भेटलेलं आहे आदर्श ना. आदर्श ते काय म्हणतात त्याला, ते जिरा सोडा घेतलेला आहे. तर आता मी आईचं हे घेतलं आहे, फक्त आईला एकच पाहिजे. आणि आता घ्यायची कुल्फी. म्हणे खूप. तर मित्रांनो बाईची आईस्क्रीम आलेली आहे, तर पटकन घेऊ. तर प्रगतीचा हा कोण घेतलेला आहे, तर चला तर मग पटकन. तर फायनली आम्ही इथून घेतलेलं आहे. तर आदर्शन आम्ही फायनली पार्सल घेऊन आलो आहे. तर आता घरी जायचं आहे लवकरात लवकर सरप्राईज द्यासाठी. तर आता फायनली सगळ्यांना हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या सगळ्यांना शुभेच्छा मित्रांनो. Happy new year.
Sheru वाट पाहत आहे आदर्श आणि आशूचा.
आशू, आदर्श शेरूला काहीतरी खायला आणायला आणायला गेलेले आहेत. नाही शेरू, काय खायचं बाई? खटे हा हो आलेले आहेत.
तर मित्रांनो, आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि मम्मीचा पण व्लॉग चालू इथं बघू शकता तुम्ही.
काय आणलेलं आहे? काहीतरी आणलेलं आहे.
तुम्ही.
नवीन वर्षाचं गिफ्ट खाण्याचं. नवीन वर्ष सुखाचे जाओ.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे. तर आईचा पण इथं व्हिडिओ चालूच होता अलग मध्ये. शेरू वाट बघत होता, शेरू वाटला काय आणलं काय आणलं. तर आता आम्ही पोहोचलोय.
नवीन हे
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे. तर आईचा पण इथं व्हिडिओ चालूच होता अलग मध्ये. शेरू वाट बघत होता, शेरू वाटला काय आणलं काय आणलं. तर आता आम्ही पोहोचलोय. चला तर मग एन्जॉय करू. मित्रांनो, आपल्याला टाइम बघायचा किती वाजलेला आहे. दहा मिनिटं आपल्याला बाकी आहे अजून. घड्याळामध्ये पण तुम्ही बघू शकता दहा मिनिटं अजून बाकी आहेत. तर मित्रांनो, लगेच आपण आता अनबॉक्सिंग करूया आपण जे जे सामान आणलेले. चला तर मग. हा, तर मित्रांनो, फायनली आम्ही
दाखवून झाले हो.
वर कर थोडस, वर कर.
सगळ्यांनी तर मित्रांनो फायनली हा तर मित्रांनो
मागचा बॅकग्राऊंड.
पैसा ना पैसा.
फायनल आम्ही सगळ्यांनी आता हॅपी न्यू इयरची तयारी झालेली आहे. मित्रांनो, सगळ्यांनी बिर्याणी ही तर ऑलरेडी आहे ना ताईच. हा, तर आम्ही सगळ्यांनी इथं आता अनबॉक्सिंग केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे जे आहे ना हे आहे आदर्शचं फ्राईड राईस, हे प्रगतीचं कुल्फी होती, आईचं म्हणतो हे माझं चिकन बिर्याणी आहे, बाईचं चिकन बिर्याणी, आईची पोळी होती तंदुरी पोळी मस्तपैकी, आणि हा चिकन होतं आईनं स्पेशल केलं होतं मस्तपैकी, आणि आईला बिस्किटचे पुडे.
चिकन चिकनची भाजी,
हा पिंटू सांगा काय दिलं,
मोनॅको, हे क्रॅक जॅक, हे परत मोनॅको, क्रॅक जॅक, फ्रुटी
कर त्यांचं. संपत.
आणि तंदुरी पोळी.
हिला काय आणलं होतं, तुला काय आणलं होतं?
काहीच नाही आणलं मग.
भाऊ भाऊ दे दाखवून ते कोणचं काय ते तुझं
दे मग, दे आईस्क्रीम दे इकडं मग.
आईस्क्रीम.
कोणचं काय.
ते आईस्क्रीम दे इकडं.
हा
आणि हे काय तर काय रे,
तर मित्रांनो बिर्याणी अतिशय
जिरा कोला.
जिरा कोला.
लजीज दिस लजीज लजीज आहे बिर्याणी लजीज. तर मित्रांनो आम्ही सगळे आता पार्टीला एन्जॉय करताय. तर सगळ्यांना टेन नाईन एट अजून अजून सहा मिनिटं बाकी आहे, चार मिनिटं चार मिनिटं बाकी आहे अजून.
हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर अजून चार मिनिटं बाकी असल्यामुळं हे कोड शेरूसाठी पण जबरदस्त हे घे शेरो.
आज नवीन वर्षाची पार्टी
तर मित्रांनो शेरूला पण खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
शेरूसाठी.
आणि आमचा हा व्लॉग
इथे संपलाय.
इथेच संपायचा आहे.
संपत.
गुड नाईट.
बाय टाटा, पुढच्या वर्षी भेटूया.
सगळ्या सगळ्यांना हॅपी न्यू इयर, सगळ्यांना हार्दिक
हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक
हार्दिक
शुभेच्छा.
शुभेच्छा,
शुभेच्छा.
सगळ्याचं आरोग्य चांगलं जावो, चांगलं भरभराटी हो, सगळ्याजवळ पैसे हो, चांगले काम करा, पैसे
मोबाईल वाटरेल बरं.
पैसे द्या, पैसे कमवा,
शरीरचं चांगलं हो, तब्येत चांगली राहो.
सगळ्यांच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
पाणी प्या.
चला तर मित्रांनो आम्ही आता लगेच कुटांडा करणार आहे. सगळ्या दहा वाजलेले बारा वाजलेले मित्रांनो.
घे मग अर्धी घे ना.
थांब
झालं मग मी चाललो.
बघ घे ना जशी. बाय करो, बाय करो.
प्रगती झालेली आहे.
Bye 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 bye.
चिकन पिंड जाय बरं.
देवाला देवाला
नैवेद्य नैवेद्य.
नैवेद्य वाढलेला आहे.
असंच ते ती बायशीच बसती का?
बाकी काय करा.
हा.
काय ना तिचं?
मनीषा.
हां, बाबाला दे ना. बाबा खाय रे बाबा.
दे घे ना त्यातलं.
फटाके फुट फटाके फुटलेले मित्रांनो, फटाके
झाला का नवीन वर्ष सुरू?
याला ते काही बोल.
फुटले मस्तपैकी. नाही ना,
खाते.
अम्मा चटणीचे कॅमेरा
एवढं दाबून दुबून नाही, जसं घ्यायचं ना.
मस्त टेस्ट आहे. <laughs> मी एकटीच आहे, सगळे कुठे गेले?
कुठे गेले?
हा.
त्याला ते काय
तंदुरी पोळी खाते बाई.
तुल्ली.
दोन्ही लागले त्याला काय खाते?
आज हात धुवून आज.
तर मित्रांनो, मी हात धुवून आलेलो आहे, तर आता लगेच खाऊन घ्यायचं आहे. चला तर तुटांडा करा पटकन.
कुठं ना?
तुटांडा नव, हे बाबाच टाकून द्यायच्यात.
हा, मोकळं चाकलं.
असं मोकळं साकळं खाता येते. तर मित्रांनो, बारा वाजलेले आहेत, फटाके फुटणं चालू आहेत बाहेर, तुम्ही आवाज बघू शकता.
त्यातली पोळी घे रे अर्धी.
तर हा माझा बिर्याणी आहे. हे आदरचं काय काय माहिती आहे, फाटक फुटक काय.
काय माहित काय आणलं ते.
तर हे दोन दोन एक
बकवास बनवलं त्याला.
मग हे का नाही घेतलं?
प्लेट आहे, बघू शकता. हे आदरचं आहे आणि हे माझं आहे, कारण की आणि बाईनं प्रगतीचं नेलेलं आहे. हे चला घ्या.
अर्धा दे मला जरसा, आता
खा खा खा.
काय
तू अर्धा घे. थांब जरसा का जास्त नको देऊ.
कोण रे बाया?
बस झालं.
तिखट तिखट पाहिजे.
हे तरी तरी घे ना, मी तर घेणंच ना मग.
तुला घे जरसा.
हे भात घे असा.
बस झालं.
पोळी घे बाजूला.
इकडं
ठीक आहे,
बाचक्याला दोन आधी घास तरी पार दे.
त्याला पीस देतो ना. हा पीस दिले ना मी, बस जाऊ दे
मग पीस नको.
कोण रे?
नको, दिवसभर पीस खाल्ले त्याला पीस दे मातर्फे कुठं सध्या खाते पाहिजे.
त्याला पीस चांगलं. तर शेरूचं शेरूला दिलेलं आहे मित्रांनो.
ते नंतर टाक.
खा.
का?
खा खा.
हा खाल्लं बा. हा <laughs> तर मित्रांनो, शेरून पण खाणं सुरुवात केलेलं आहे एकदा. तर जाईल इकडं खाल्लं
काय खाल्ला ना?
चिकन
चिकन ना.
हां हां, त्यात देऊ का मग त्याचं त्याचं
हा
नको, खाणार नाही ते.
हे त्याला दे बाबा.
जास्त खात नाही.
इथं गेला. आवाज रेकॉर्ड होतो ना, आवाज रेकॉर्ड होतो ना.
हा मी बोलत नाही, बोलत नाही मी. मी बोलू झाली का?
अरे रेकॉर्ड होतो.
मी नाही आहे कॅमेरामध्ये कटलेलं आहे.
हे घे रे, हॅपी न्यू इयर.
हा
आजीला हॅपी न्यू इयर.
हा
सगळ्यांना हॅपी नाही
मेडशिवाला खास हॅपी न्यू इयर माझ्याकडून आणि आईकडून सगळ्याकडून. मित्रांनो, बारा वाजलेले, आता आम्ही जेवण करत आहे.
दे चले अच्छा अजून.
अरे पण फटाके मग तू जाऊन खातो. फिर happy new year.
तर मम्मी गेली फटाके पाहायला. हां मित्रांनो,
Happy new year.
Happy new year सुद्धा शेरकी, happy new year.
Pintu, happy new year.
Ashu happy new year.
Happy new year अम्मा.
Aadu happy new year, happy new year पप्पा, हॅपी न्यू इयर. शेरू
बाबा हे खाल्लास
शिरून देते तुकडा टाक चिकनचं.
तर मी देतो बरोबर नंतर.
मित्रांनो, मस्त लागू राहिलेलं आहे पिंटूबाई तंदुरी पोळी. आमचा भात मलकाच्या चमच्यान खाताने उरायला
आज तुला दिली काय पोळी?
खायचं नाही
नाही. म्हणलं तू खाय पिंटू, तू खाय होय काय म्हणलं तू माझा भात खाल्ले बाई, तो साठी आणले ते
हा माझ्या घरी आणलं काय.
मस्त आहे ना रे?
मग.
होय.
हम्म.
हाय सर, लागलं सव्वीस.
आणि मित्रांनो, उद्या एक जानेवारी आहे,
उद्या मला उद्या
उद्या आहे भीमा कोरेगाव. काय म्हणतात त्याला, काय त्याला काहीतरी म्हणतात ना, नाही तर काहीतरी म्हणतात ना वा,
vlog coming soon, vlog coming soon. Bhima Koregaon happy new year.
सौम्य.
स्तंभ भीमा कोरेगाव म्हणतात.
तर उद्या मी जाणार आहे भीमा कोरेगाव, पुणे.
सरप्राईज.
उद्या सरप्राईज ब्लॉगसाठी सगळ्यांना.
नाही केलं तर ब्लॉग काढून टाकू.
तर मित्रांनो चला चला ठीक आहे, भेटू. राम राम, जय भीम सगळ्यांना. बिर्याणी बघा, मित्रांनो, फटाके फुटणं चालू आहे, फटाके फुटणं चालू आहे. सगळ्यांना हॅपी न्यू इयर. मस्त जगा, बिंदास्त राहा आणि मेहनत करत राहा फक्त बस. हे आयुष्य पण इतकं फटकन गेलेलं आहे दोन हजार पंचवीस, तर हे सव्वीस मस्त आरामात जाऊ द्या आणि चांगले जगा मस्तपैकी. चला मित्रांनो, आज वेळेचा ब्लॉग खतम झालेला आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना हॅपी न्यू इयर. माझ्याकडून परत परत तेच निघून राहिलेले. तर ठीक आहे, भेटू नक्की. Thank you so much आणि जय हिंद, जय भारत. आणि फटाके बाहेर फुटणं चालू आहे अजून पण.
ते मग खाली
आता कसं खरं
तुल्लीची पण बिर्याणी मस्त झाली.
आपण खावं ना मग खावं.
हो बरं, ते एक किलो घेतली ना बाबा आपण. हां.
दही का काय आहे?
तर मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्ष, सगळ्यांना happy new year.
Happy new year.
हां, वार वार दुसरे म्हणताय.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, चालू तर मग. तर मित्रांनो, सगळ्यांना नवीन वर्ष, सगळ्यांना happy new year.
Happy new year.
हां, वार वार दुसरे म्हणताय.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, चालू तर मग.